नमस्कार मित्रांनो, स्कूल हेल्प मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी म्हणजेच पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा याचे फॉर्म कसे भरायचे याविषयी माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला याचं एक वेळापत्रक पाहूया. बघा, शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2017 ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याचे वेळापत्रक, इयत्ता 5वी ते 8वी. आता नियमित शुल्कासह आपण 5वी ते 8वीचे विद्यानिकेतन प्रवेश परीक्षेचे आवेदनपत्र 1 डिसेंबर 2016 ते 31 डिसेंबर 2016, म्हणजे लास्टची तारीख आहे 31 डिसेंबर. ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने शुल्क भरणे यासाठी 2 जानेवारी पर्यंत मुदत दिलेली आहे. त्याचप्रमाणे चलन अपडेट करण्याचे व प्रपत्र अ ची प्रिंट घेणे यासाठी 3 जानेवारीपर्यंतची मुदत दिलेली आहे. त्याचप्रमाणे विलंब शुल्कासह समजा आपल्याला जर उशीर झाला म्हणजेच फॉर्म आवेदन पत्र भरण्यामध्ये जर उशीर झाला तर 7 जानेवारीपर्यंत त्याची मुदत वाढवून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने शुल्क भरण्यासाठी 9 तारखेपर्यंत मुदतवाढ देण्यात येणार आहे, 9 जानेवारी 2017 पर्यंत. तसेच प्रपत्र अ ची प्रिंट घेण्यासाठी विलंब शुल्कासह 10 जानेवारी 2017 पर्यंत मुदत देणार आहे. त्याचप्रमाणे अतिरिक्त शुल्कासह आवेदनपत्र भरणे तसेच ऑनलाईन ऑफलाईन शुल्क भरणे आणि चलन अपडेट करणे यासाठी 8 जानेवारी ते परीक्षेपूर्वी 15 दिवसाअगोदर, म्हणजे परीक्षा फेब्रुवारीमध्ये आहे, त्या फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या तारखेला असेल त्याच्या अगोदर 15 दिवस या तारखेपर्यंत तुम्हाला अतिरिक्त विलंब शुल्कासह तुम्हाला फॉर्म भरता येईल. तर विलंब शुल्क जर भरायचं नसेल तर वेळेतच आपण फॉर्म भरावे. चला तर आता आपण पाहूया की शाळा लॉग इन कसं करायचं, शाळेची माहिती कशी भरायची आणि तसेच विद्यार्थ्यांचे फॉर्म कसे भरायचे ऑनलाईन पद्धतीने. त्या ठिकाणी वेळापत्रक, परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे स्वरूप, प्रसिद्धीपत्रक पूर्ण दिलेले आहे अधिसूचना. जर तुम्ही या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला इतके सगळे आवेदनपत्राचे नमुने कसे असतात, त्याचप्रमाणे आवेदनपत्र भरण्यावर सूचना काय काय आहेत, तर हे इतर नमुने कोणते कोणते आहेत हे तुम्ही अगोदर जर वाचलात तर फॉर्म भरणे तुम्हाला अधिक सोपे जाईल. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आधी गुगलमध्ये जायचं आणि गुगलमध्ये जाऊन MSCE Pune, MSCE Pune हे असं सर्च करायचं. सर्च केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट येईल MSCE Pune, यावर क्लिक केलात की अशा पद्धतीचं एक यावर क्लिक केल्यानंतर MSCE पुणेची वेबसाईट ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्ही क्लिक केलात शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2017, यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक होम बटन येईल, म्हणजे होम पेज येईल. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं की तुमची अगोदर शाळा लॉग इन करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपण या ठिकाणी शाळा कोड या ठिकाणी UDISE code टाकायचा आहे. ठीक आहे, मी माझ्या शाळेचा कोड टाकलेला आहे. आता जेव्हा तुम्ही पहिली वेळेस लॉग इन कराल त्यावेळेस काय होतं की या ठिकाणी शाळेचे नाव येईल, यावर तुम्ही राईट क्लिक करा आणि या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला पासवर्ड टाकत असताना आपल्याला सुरुवातीला UDISE कोडच टाकायचा आहे. आता मी अगोदर UDISE code टाकून लॉग इन केलं असल्यामुळे माझा पासवर्ड आता चेंज झालेला आहे. जेव्हा तुम्ही UDISE code आणि पासवर्ड ही तुमच्या शाळेचा UDISE कोडच टाकाल म्हणजे पहिली वेळेस, तेव्हा ते टाकल्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन येईल या ठिकाणी तुमचा पासवर्ड चेंज करा म्हणेल. जेव्हा तुम्ही पासवर्ड चेंज कराल तेव्हा नंतर पुन्हा एकदा तुम्हाला लॉग इन करावं लागेल. आता हे लॉग इन मी अगोदरच पासवर्ड चेंज केलेला आहे, त्यामुळे आता मी पासवर्ड चेंज करून लॉग इन करत आहे. ठीक आहे, लॉग इन करूया आपण. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले आहेत. या ठिकाणी शाळा माहिती प्रपत्र, नंतर पाचवीचे आवेदनपत्र तुम्हाला भरायचे असतील तर या ठिकाणी, आणि आठवीचे आवेदनपत्र भरायचे असतील तर या ठिकाणी. ठीक आहे, अगोदर आपण शाळा माहिती प्रपत्र कसे भरायचे याविषयी आपण पाहूया. ठीक आहे, तिथे UDISE code आहे, शाळेचे पूर्ण पूर्ण चेक करा, शाळेचे व्यवस्थापन प्रकार, शाळेतील शिकवला जाणारा अभ्यासक्रम हे पूर्ण व्यवस्थित आहे का नाही हे सुरुवातीला चेक करा. शाळेचे माध्यम मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती जे काय असेल ते बरोबर आहे का नाही ते पाहून घ्या. ठीक आहे, नंतर क्षेत्र शहरी आहे का ग्रामीण आहे, शहरी असेल तर शहरीवर क्लिक करा, ग्रामीण असेल तर ग्रामीणवर क्लिक करा. आता माझी शाळा शहरीमध्ये येते त्याच्यामुळे या ठिकाणी अगोदरच निवडलेलं आहे. बरीच माहिती यामध्ये अगोदरच भरलेली आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये शाळेचा प्रकार, आता तुमचा शाळेचा प्रकार आदिवासी आश्रमशाळा आहे का, अनुसूचित जाती प्रवर्ग आश्रमशाळा आहे का, जर असेल तर यापैकी एक ऑप्शन तुम्ही निवडू शकता आणि जर नसेल तर School other than ashram school यावर क्लिक करा, हा निवडा. नंतर या शाळेचा पत्ता बरोबर आहे का नाही, विलेज, पोस्ट, डिस्ट्रिक्ट सर्व व्यवस्थित आहे का नाही पूर्ण पाहून घ्या. आणि त्याचप्रमाणे परीक्षा परिषद शाळा क्रमांक बरोबर आहे का नाही पाचवीसाठी, आठवीसाठी, आणि परीक्षा केंद्र संकेतांक पण अगोदरच या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे. आणि यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की परीक्षा फीस आपल्याला शाळा संलग्नता फीस शाळेला द्यायची आहे, ती आहे 200 रुपये. जर आपण NTS किंवा NMMS यासाठी जर शाळा संलग्नता फीस दिली असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर त्याला दिले आपण, मग या परीक्षेसाठी काय द्यायचं, पण हे असं नाही आहे. आपण जरी NTS NMMS या परीक्षेसाठी जरी शुल्क भरले असले तरीही या परीक्षेसाठी म्हणजेच पूर्व माध्यमिक उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा आणि पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा 8वी यासाठी आपल्याला पुन्हा एकदा 200 रुपये शाळा संलग्न फीस भरावी लागेल. आता नंतर काय, मुख्याध्यापकाचं नाव बरोबर आहे का नाही, मोबाईल नंबर बरोबर आहे का नाही, सर्व चेक करा. यानंतर कन्फर्म सबमिट या बटनावर क्लिक करा. अगोदरच कन्फर्म केलेला आहे. ठीक आहे. आपण हे जे पेज आहे तुम्ही प्रिंट करून देखील तुमच्याकडे ठेवू शकता. आणि आता हे पूर्ण माहिती भरून झाली, सबमिट झाल्यानंतर काय करायचं, होम बटनावर क्लिक करायचं आणि परत आपल्या पूर्व बटनावर येईल. आता आपण शाळा माहिती प्रपत्र हे पूर्ण भरलेलं आहे. त्यानंतर इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी या ठिकाणी आवेदन फॉर्म कसा भरायचा. ठीक आहे, इयत्ता 5वी आपण पाहूया आवेदन फॉर्म. एकदम सोपा फॉर्म आहे, काहीच अवघड नाही. आता यामध्ये शाळेच्या विद्यार्थी यादीतील अनुक्रमांक, आता या ठिकाणी काही म्हणजे ब्लँक आहे, भरायची आवश्यकता नाही आहे. लास्ट नेम आडनाव, या ठिकाणी आडनाव टाकायचं, या ठिकाणी पहिलं नाव आणि या ठिकाणी वडिलांचे नाव टाकायचे आणि या ठिकाणी आईचं नाव. ठीक आहे. त्याचप्रमाणे लिंग, नंतर दिव्यांग आहे का म्हणजे अपंग आहे का, त्याचप्रमाणे जन्मदिनांक टाकायचं इथं, नंतर आधार क्रमांक टाकायचं. जर आधार कार्ड जर नसेल तर आधार कार्ड मी जस्ट काढलेलं आहे पण त्याचे आधार कार्ड भेटलेलं नाही, पावती असेल तर त्यांनी आधार एनरोलमेंट नंबर इथं टाकायचा आहे. या ठिकाणी काय म्हणते की हे स्टार दिलेलं आहे गोल लाल, म्हणजे हे कंपल्सरी आहे, तुम्हाला हे टाकावंच लागेल. ठीक आहे. त्याचप्रमाणे इथे फोटो चूज फाईल, चूज फाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जिथे काही तुम्ही फाईल सेव्ह केली आहे ती या ठिकाणी. मग हे काय म्हणतं की फोटो टाकताना मॅक्झिमम 50 KB चा फोटो असावा लागतो. जसं जसं आपण फोटो टाकण्यासाठी कॅफेवर जातो किंवा स्कॅन करून घेतो, तर याच्यामध्ये एक सोपा उपाय आहे की तुमच्या मोबाईलमध्येच तुम्ही फोटो स्कॅन करून ठेवू शकता.
ठीक आहे, ते स्कॅन कसं करायचं आणि त्यासाठी कोणते ॲप वापरायचे याविषयी मी एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केला आहे, आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही फोटो स्कॅन कराल तेव्हा तो जरा मोठ्या साईजचा असेल, त्याची साईज कमी करण्यासाठी एक वेगळं ॲप आहे, त्या ॲपचा व्हिडिओ पण मी या माझ्या चॅनलवर टाकत आहे, तेही तुम्ही पाहू शकता. म्हणजे त्याचा जर वापर केला तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच विद्यार्थ्यांचे फोटो स्कॅन करून या ठिकाणी टाकू शकता. यासाठी वेगळ्या स्कॅनरचा किंवा तुम्ही कॅफेवर जाऊन तो स्कॅन करून फोटो आणण्याचा काही म्हणजे त्याचा तो खर्चही वाचून जाईल. ठीक आहे, यासाठी मी माझ्या व्हिडिओच्या खाली त्याचे लिंक्स देतो, ते लिंक ओपन करून तुम्ही त्याविषयी अधिकची माहिती पाहू शकता. नंतर याचप्रमाणे जनरल रजिस्टर नोंदणी क्रमांक विद्यार्थ्याचा इथे टाकायचा. नंतर याचा आरक्षण क्रमांक, म्हणजे आरक्षण कोणत्या अंतर्गत आहे, अनुसूचित जाती जमाती किंवा वेगळी कोणती जात असेल, हे तुम्ही जे योग्य ऑप्शन आहे ते तुम्ही निवडू शकता. त्याचप्रमाणे परीक्षेचे माध्यम तुम्हाला मराठी ठेवायचं आहे का सेमी इंग्लिशला. आता इथं काय की मी जेव्हा वरच माझ्या शाळेचा फॉर्म भरत होतो त्यावेळेस माझी शाळा मी मराठी असं दाखवलेलं होतं, त्यामुळे सेमी इंग्लिश लागू नाही, म्हणजेच माझ्या परीक्षेचं माध्यम काय आहे मराठीच असणार आहे. याच्यावर क्लिक आलेलं आहे अगोदरच. नंतर काय, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे आपला विद्यार्थी शिकत असलेली अभ्यासक्रम, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा अभ्यासक्रम तो शिकत आहे. ठीक आहे. नंतर ॲन्युअल इन्कम अप टू 20,000 म्हणजेच काय की 20,000 पर्यंत आहे पालकाचं उत्पन्न असेल तर ते याच्यावर क्लिक करा. जर ग्रेटर दॅन 20,000 जर असेल तर याच्यावर क्लिक करा. फक्त क्लिक करूनच भरणार नाही. आता बघा 20,000पेक्षा जर कमी असेल तर तुम्हाला त्याची फाईल एक अपलोड करावी लागेल. बघा 20,000पेक्षा कमी उत्पन्नासाठी सक्षम अधिकाऱ्याचे तहसीलदार प्रांताधिकारी प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. जर तुम्ही 20,000पेक्षा जास्त असेल तर त्याला कोणतंच तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायची गरज भासणार नाही. ठीक आहे. नंतर आदिवासी क्षेत्रातील आहात का या ठिकाणी विचारतो. आपण शासनाने जाहीर केलेल्या क्षेत्रातील असाल तर या ठिकाणी यस करायचं. शासकीय विद्यानिकेतनमध्ये जर प्रवेश हवा असेल तर या ठिकाणी यस करायचं. ठीक आहे. आदिवासी विद्यानिकेतनमध्ये प्रवेश हवा आहे का, आहे तर यस करायचं. आता पहिली गोष्ट तुम्ही यस केलात की खालचे ऑप्शन ओपन होणार. ठीक आहे.
नंतर शुल्क ॲडमिशन फी 20 रुपये अगोदरच ते भरून आलेलं आहे, त्यामुळे पुन्हा भरायची काही याच्यात गरज नाही. पण विद्यार्थ्यांच्या बँक खात्याची माहिती तुम्हाला इथे द्यावी लागेल आणि नंतर आपल्याला ते सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. एकदम सोपा फॉर्म आहे, यामध्ये अवघड असं काहीच नाही. आता आपण वापस जाऊया होमवर आणि याच्या पुढची प्रोसेस पाहूया. जेव्हा तुम्ही तुमच्या शाळेतील विद्यार्थ्यांचे फॉर्म भरताल, पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर चेकलिस्टवर जा, म्हणजे तुमचे फॉर्म किती भरलात. आता मी माझ्या शाळेचा एकही फॉर्म भरला नाही, त्यामुळे इथे चेकलिस्टमध्ये एकही फॉर्म आलेला नाही. त्या ठिकाणी चेकलिस्टमध्ये विद्यार्थ्याची माहिती बरोबर आहे की नाही हे तपासायचं असतं. ठीक आहे, हे तपासल्यानंतर पुढची प्रोसेस आहे पेमेंट. आता पेमेंटवर क्लिक केल्यानंतर कृपया चलन बनवू नका असं एक मेसेज येतो, म्हणजे संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरेपर्यंत कृपया चलन या बटनाचा वापर करू नये. म्हणजेच काय की काय होतं की पेमेंट करायचं आपल्याला, यासाठी आपण जेवढ्या मुलांचा फॉर्म भरलेला आहे त्याचं ॲटोमॅटिक कॅल्क्युलेशन या ठिकाणी होतं. एक शाळेची संलग्नता फीस आणि प्लस विद्यार्थ्यांचे प्रवेश शुल्क हे एकत्र येऊन त्याची एक रक्कम बनते आणि त्या एक रकमेचं चलन बनतं. तुम्ही जर क्रिएट चलन केलं तर ते चलन बनेल आणि चलन बनल्यानंतर तुम्हाला परत परत पुन्हा बाकीच्या विद्यार्थ्यांमध्ये ॲड करता येणार नाही. त्यासाठी अगोदरच काय करायचं की संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती जोपर्यंत आपण भरत नाही तोपर्यंत या चलनाकडे यायचं नाही आणि जेव्हा आपण भरू, चेकलिस्टवर चेक करू आणि नंतरच आपण हे चलन क्रिएट करायचं. ठीक आहे, अशा प्रकारे हे चलन क्रिएट करायचं आहे. चलन क्रिएट केल्यानंतर त्या ठिकाणी ऑनलाईन बँकिंगची पण सुविधा असेल, ऑनलाईन पैसे भरण्याची पण सुविधा असेल आणि ऑफलाईन म्हणजे तुम्ही बँकेत जाऊन देखील ते चलन देऊन तो पैसे भरू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे हे चलन भरायचं आहे. आता हीच प्रोसेस आहे आठवीच्या मुलांसाठी, यापेक्षा वेगळी काही प्रोसेस नाही आहे. मला वाटतं की एवढी माहिती फॉर्म भरण्यासाठी पुरेशी. आपल्याला हा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल. यातील बरीच माहिती PDF स्वरूपात दिलेली आहे, ती तुम्ही वाचूनही पाहू शकता आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला भरपूर डिटेलमध्ये समजलं असेलच. असेच काही आम्ही महत्त्वाचे व्हिडिओ ट्युटोरियल आमच्या स्कूल हेल्प मराठी या यूट्यूब चॅनलवर नेहमी टाकत असतो. तर आमचे व्हिडिओ आणि याचे नोटिफिकेशन तुम्हाला रोज जर मिळायचे असतील तर कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि काही अतिरिक्त माहिती PDF स्वरूपातील माहिती आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. व्हिडिओ पाहत असताना कृपया डिस्क्रिप्शन पण वाचत जा, म्हणजे त्या ठिकाणी आम्ही काही याच्यातली काही अतिरिक्त माहिती खाली टाकत असतो. ठीक आहे, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.